पंधरा ऑगस्टपूर्वी चंद्रपुरातील टाटा ट्रस्टचे कॅन्सर हॉस्पिटल जनतेच्या सेवेत सुरू होणार आहे. आरोग्य सुविधेच्या बाबतीत चंद्रपूर पुढे जावं असा संकल्प मनात करीत पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून चंद्रपुरात टाटा ट्रस्टच्या वतीने कॅन्सर हॉस्पिटल बांधण्यात येत आहे. आज जवळपास कॅन्सर हॉस्पिटलचे नव्वद टक्के काम पूर्ण झाले असून पालकमंत्री मुनगंटीवार यांनी हॉस्पिटलची पाहणी केली. चंद्रपुरात सध्या प्रशस्त मेडिकल कॉलेजचे निर्माण कार्य जोमात सुरू आहे. मेडिकल कॉलेजच्या बाजूला मुनगंटीवार यांच्या संकल्पनेतून कॅन्सर हॉस्पिटलचे निर्माण कार्य सुरू आहे. अंतिम टप्प्यात असलेल्या कामाची पाहणी आज मुनगंटीवार यांनी केली असून त्यांनी प्रशासनाला कॅन्सर हॉस्पिटलचा पहिला टप्पा पंधरा ऑगस्टपूर्वी उद्घाटन व्हावं यासाठी सूचना केल्या असून हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, टाटा ग्रुपचे रतन टाटा यांची नियोजित वेळ घेत त्यांना बोलविण्यात यावं असे निर्देश मुनगंटीवार यांनी दिले आहे.
त्यामध्ये श्री रतन टाटा बांबू रिसर्च अँड ट्रेनिंग सेंटरला मदत करण्यासाठी इथं आले. त्या कार्यक्रमात जेव्हा आले तेव्हा सहजपणे बोलताना म्हणाले की वाराणसीमध्ये विश्वगौरव देशनायक गरीबो के मसिया नरेंद्र मोदींच्या मतदारसंघात मी एक कॅन्सर हॉस्पिटल उघडतो आहे. तर मी त्यांना विनंती केली, जसं तुम्ही वाराणसीमध्ये उघडत आहात तसं चंद्रपूरमध्येही एक हॉस्पिटल उघडावं. आणि त्यांनी पुढाकार घेतला, त्यांनी अनुकूलता व्यक्त केली. शंभर कोटी रुपये सी एस आरमधून देण्याच्या संदर्भात त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांनी बैठक घेऊन आम्हाला मान्यता दिली. मग राज्य सरकार, खनिज विकास निधी आणि टाटा कॅन्सर हॉस्पिटल म्हणजे टाटा ट्रस्ट यांच्यासोबत आम्ही कॅन्सर हॉस्पिटल उभारण्याच्या कामाची सुरुवात केली. आता नव्वद टक्के काम पूर्ण झालं आहे. खरं तर रतन टाटांनी तेव्हा मला शब्द दिला होता की मी स्वतः उद्घाटनाला येईल. आता त्यांची तब्येत थोडी बरी नाही आहे, बघू. पण आम्ही आज पंधरा ऑगस्टच्या आसपास याचं उद्घाटन व्हावं असा आमचा प्रयत्न होता. त्याचा पहिला फेज याचं उद्घाटन पंधरा ऑगस्टच्या आसपास व्हावं या दृष्टीने आढावा घेतला, माहिती घेतली, काही यंत्रसामुग्रीची ऑर्डर दिली आहे. चार जून नंतर रिक्रुटमेंटच्या संदर्भात आपण प्रयत्न करू. धर्मशाळा बांधायची आहे, अजून काही कमतरता आहे त्या पूर्ण करू, रस्ता असेल किंवा त्याच्या संदर्भात फिनिशिंग असेल, पण पहिला फेज हा पंधरा ऑगस्टच्या आसपास सुरू व्हावा असा प्रयत्न आहे. आजच मी आमच्या ऑफिसला सांगितलं, माननीय मुख्यमंत्री, माननीय रतन टाटाजी, माननीय प्रधानमंत्री यांना पत्र द्या की पंधरा ऑगस्टच्या आसपास तुम्ही जी काही तारीख द्याल त्या तारखेला याचा पहिला फेजचं उद्घाटन व्हावं.